हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता सकाळी सकाळी माझी देवपूजाची तयारी चालू होती. पहिले मी देव स्वच्छ करून ठेवले सुकायला, मग नंतर देवघर पण ओल्या कपड्याने चांगलं स्वच्छ पुसून घेतलं. आता सध्या नुसती धूळ चालू आहे बाहेर, वातावरण पण खूप खराब आहे, नुसती धूळ येते आणि घरामध्ये पण खूप धूळ येते. मग देवघरावर पण सारखी धूळ बसत राहते, त्यामुळे सारखं पुसावं लागतं देवघर पण. आता मी देव चांगले स्वच्छ सुकले होते ते मांडून घेतले पूर्ण. आज माझ्याकडं फुलं नव्हते आणले मी, कारण मी लवकर सकाळी सकाळी बाजारात जात नाही, जेव्हा जाईल तेव्हा दुपारी घेऊन येते मग फुलं. आणि आता सध्या आहे ना फुलं ठेवले ना देवासमोर तरी दुपारपर्यंत लगेच सुकून जातात फुलं. आणि माझी देवपूजा झाल्यावर मी हनुमान चालीसा दोन टाईम सकाळ संध्याकाळ आणि अजून तारक मंत्र ते लावतेच न चुकता. देवपूजा झाल्यानंतर मी चहा ठेवला माझ्यासाठी, मग नंतर चहा घेतला, कारण मी देवपूजेच्या आधी चहा वगैरे काहीच घेत नाही. आणि आज नाश्त्यासाठी बनवले होते पोहे, त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, शेंगदाणे पण मी तेलामध्ये चांगले फ्राय करून घेतले. मी पोहे चांगले चाळणीमध्ये नळाखाली चांगले व्यवस्थित धुवून घेते, कारण पोह्यांमध्ये बघितलं तर खूप घाण राहते, आता कचरा तर खूपच राहतो पोह्यांमध्ये. शेंगदाणे व्यवस्थित फ्राय केल्यानंतर मी कांदा चांगला भाजून घेतला आणि नंतर कढीपत्ता, हिरवी मिरची टाकली आणि हळद आणि मीठ टाकलं. हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर पोहे टाकले, ते चांगले परतून घेतले. थोड्या वेळ झाकणी ठेवून एक वाफ काढून घेतली पोह्यांची, मग वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चांगले परतून घेतले.
आणि आता रोज झाडांना पाणी द्यावं लागतं सकाळ संध्याकाळ. त्या दिवशी खूप पाऊस आणि हवा, वारा, पाणी सगळं आल्यामुळे मी लावलेलं वे हे कारल्याचं झाड पण खराब होऊन गेलं, ते पण मी काढून टाकलं. मग कारले पण आले होते छोटे छोटे, ते पण गळून पडले, मग मी काढूनच टाकलं, तो वेल ठेवलाच नाही. आणि मी कढीपत्त्याचं पण झाड लावलेलं होतं, ते पण मोठं झालं होतं, पण चिमण्यांनी सगळं तो कढीपत्त्याचा पाला ते छोटे मडके दिसत आहे ना त्यांच्यामध्ये तोडून टाकलेलं होतं. मग ते झाड काही जगलंच नाही. मग दुपारच्या टायमाला जेवण वगैरे झाल्यानंतर मी इथं कपाट आवरायला घेतलं आहे. इथं आदू बघू शकता मध्ये मध्ये छोट्या छोट्या कपड्यांच्या घड्या करते. इथे मी नवीन गाऊन आणलं होतं, तो खालून कट करते कारण उंचीला खूपच मोठा होत होता, त्यामुळे मी हा कट करून टाकला खाली आणि लगेच टिपा पण मारून घेतला पूर्ण गाऊनला. मी कधी पण नवीन कपडा आणल्यावर चांगलं स्वच्छ धुवून घेते, मग नंतर त्यांना टिपा पण मारून घेते, म्हणजे लवकर खराब होत नाही कपडे. संध्याकाळची वेळ होती ही. मी इथे वांग्याचं भरीत बनवलं होतं. मी इथे माझ्यासाठी एक तांदळाची भाकरी बनवली होती, कारण मला जास्त चपाती नाही आवडत. वांग्याची भाजी झाल्यानंतर मी चपात्या पण बनवून घेतल्या. आमच्याकडे चपात्याच म्हणतात, कोणी पोळ्या पण म्हणतात, पण मी चपात्याच म्हणते.
चपात्या झाल्यानंतर इथे मी पॅनवर थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली आणि थोडीशी लाल तिखट टाकली आणि हा सकाळचा उरलेला भात होता तो परतून घेतला मी चांगला. आणि आज बनवत होते गिलक्याची भजी, त्यासाठी मी बेसन पीठ व्यवस्थित कालवून घेतलं होतं आणि गिलक्याचे बारीक बारीक काप करून घेतले होते. बेसन पिठामध्ये गिलक्याचे काप चांगले मिक्स करून घेतले. आणि आता खूप असं गरम होतं आहे किचनमध्ये, कारण पाऊस पडल्यामुळे आता जास्तच गरम व्हायला लागले. हे गिलक्याचे भजे मी एकदम स्वयंपाक झाल्यावर लास्टला बनवले होते, म्हणजे गरम गरम ते कडक राहता, नाही तर मग थंड झाले का मग नरम पडून जातात ते भजी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला मनापासून धन्यवाद.